शशीभाऊ, चला शेवटची मॅच, फायनलची मॅच. पहिल्याच बॉलवरती मात्र चांगला स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळते. लॉंग लेगला क्षेत्ररक्षक नाहीये, क्षेत्ररक्षक बॉलपर्यंत पोहोचेल तोपर्यंत मात्र एक धाव आले, दुसरीचा प्रयत्न, दोन धावा घेतल्या गेल्या, तिसरीचा प्रयत्न देखील केलाय. तीन धावा इथे धावून तीन धावा आल्या. धावसंख्या तीन या आकड्यावरती. पहिलं षटक आणि शेवटचं निर्णायक षटक आपल्याला पाहायला मिळतंय. पहिल्या बॉलवरती तीन धावा. अमर मराठे गोलंदाजीवरती ते अजय रबाडाच्या बॅटमधून चांगला स्ट्रोक, क्षेत्ररक्षकाच्या आवाक्याच्या बाहेरचा बॉल, बॉल चालू वन बाउन्स सीमारेषा पार. मिळतील धावा चार, चौकार. धावसंख्या सात या आकड्यावरती, सात धावा आल्या. दोन बॉलचा इथे खेळ संपलाय, सात धावा धाव फलकावरती. यावेळेस पहा कमी गतीचा बॉल, एक धाव तिथे घेतली गेली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न वेगाने होताना पाहायला मिळते. दोन धावा इथे कंप्लीट केल्या, तिसरीचा प्रयत्न, तिसरी देखील इथे कंप्लीट होताना पाहायला मिळते. चौथीचा प्रयत्न होतो की काय, परंतु तीन धावा. धावसंख्या दहा या आकड्यावरती, दहा रन, तीन बॉलचा खेळ संपलाय. अमर मराठे याने आजच्या दिवसामध्ये आतापर्यंत डबल डिजिटची धावसंख्या दिली नव्हती, परंतु या षटकामध्ये मात्र दहा धावा आल्या अमर मराठेच्या गोलंदाजीवरती. इकॉनॉमिकल षटक आतापर्यंत राहिले, परंतु या मॅचमध्ये मात्र एक धाव आले, दुसरीचा प्रयत्न. आता मात्र टीम मराठेवाडीच्या खेळाडूंच्या हाताला मात्र कुठेतरी जर पाहिलं तर बॉल सापडताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि दोन धावा तिथे घेतल्या, धावसंख्या बारा या आकड्यावरती. चार बॉलचा इथे खेळ संपलाय, दोन बॉलचा अजून देखील खेळ शिल्लक आहे. दादा चषक दोन हजार चोवीस ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस समोरच्या दिशेत फटका केलाय, क्षेत्ररक्षक मात्र नाहीये. क्रिकेटमधील सर्वात सेफ झोन, बॉल सीमारेषा पार, चौकार. धावसंख्या चौदा सोळा या आकड्यावरती.
सोळा धावा धावफलकावरती, पाच बॉलचा खेळ संपलाय, शेवटचा बॉल शिल्लक. फायनलची मॅच दादा चषक दोन हजार चोवीस आणि दादा चषक या स्पर्धेवरती कोणता संघ आपली दादागिरी करतोय हे सांगून जाणारी शेवटची मॅच आपल्याला पाहायला मिळते. फायनलचा महामुकाबला मैदानाच्या आतमध्ये. या बॉलवरती देखील पहा काय घडलं जातं, एक सिंगल आले. सामना संपला इथे धावसंख्या सतरा या आकड्यावरती, अठरा रनची जिंकण्यासाठी गरज. विजयासाठी लगेचच क्षेत्ररक्षण लावून घ्या टीम आसोबा इलेव्हन gudhe संघ. सहा बॉल आणि अठराची गरज जिंकण्यासाठी. चला मॅचला लगेचच सुरुवात करा. व्यासपीठावरती स्वागत सत्कार या ठिकाणी केला जातोय. बत्तीस शिराळा असोसिएशनचे उपाध्यक्ष सुनील पाटील ज्यांनी या संपूर्ण दिवसभरामध्ये खूप चांगली पंचांची भूमिका आणि या आयोजक कमिटीला मोलाचं सहकार्य केलं आणि विजय जाधव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल. सुनील पाटील नाना यांचा स्वागत सन्मान शाल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सुनील पाटील यांचा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जातोय. बत्तीस शिराळा स्पोर्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष त्याचबरोबर सातत्याने करुंगली या टीमकडून एक दर्जेदार खेळ राहिला. इथे पहिल्या बॉलवरती मात्र धमाका, पहिल्याच बॉलवरती मात्र षटकार आलाय. आता पाच बॉलमध्ये बारा धावांची गरज आहे.
त्याचबरोबर चेतन पाटील यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जाईल. विजय जाधव यांच्या शुभ हस्ते चेतनदादा पाटील या संपूर्ण स्पर्धेच्या माध्यमातून जर पाहिलं तर लॉट्स असतील आणि सातत्याने प्रत्येक स्पर्धेमध्ये ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं जातं ते खिरवडे या टीमचे अनुभवी खेळाडू चेतनदादा पाटील यांचा देखील स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल. पाच बॉलमध्ये आता बाराची गरज आहे जिंकण्यासाठी टीम मराठेवाडी करुंगली या टीमला. आता मात्र सोन्याच्या बॅटमधून फटका दर्जेदार इथे पाहायला मिळतोय. बॉल निघून चाललाय सीमारेषा पार, चौकार. त्याचबरोबर रवींद्र पाटील साहेब यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जाईल. चार बॉलमध्ये अजून देखील जिंकण्यासाठी आठ धावांची गरज. चार चेंडू आठ धावा. चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते सोन्या मराठीच्या माध्यमातून. प्रत्येक बॉलवरती मात्र आक्रमण केलं जात आहे. चार चेंडू आठची गरज असताना इथे एक धाव आल्या, दुसरीचा इथे वेगाने प्रयत्न केला जातोय. दोन धावा इथे घेतल्या गेल्या. पहा अगदी पावसाळी रबर बॉल स्पर्धेमध्ये ही मजा नाही तर पावसाळी रबर बॉलमध्ये मजा नाही आहे. अगदी गुढे टीम एकमेकांच्या मध्ये कबड्डी खेळताना इथे संघ पाहायला मिळाला. अगदी एकमेकांच्या पायामध्ये पाय अडकला आणि तिथे मात्र त्याचा फायदा टीम मराठीवाडीने घेतलाय. तीन धावा घेतल्या. आता तीन चेंडू आणि पाचची गरज जिंकण्यासाठी. तीन बॉलमध्ये पाच धावा. दोन्ही अनुभवी खेळाडू स्ट्रायकिंग स्ट्रायकिंग आणि नॉन स्ट्रायकिंगला आपल्याला पाहायला मिळतात. तीन चेंडू पाच धावांची गरज. अजय रबाळाला इथून पुढे मात्र तीन अप्रतिम दर्जाचे चेंडू हाताळावे लागतील. ड्रीम स्पेल हाताळावं लागेल. निर्धाव चेंडूची गरज मात्र इथे टीम गुढे टीमला आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस पाहिजे मात्र फटका खूप चांगला आपल्याला पाहायला मिळतो. एक धाव आले, दुसऱ्या धावेचा वेगाने प्रयत्न केला जातोय. अमर मराठे वेगाने धावतोय. दोन धावा इथे कंप्लीट कर केल्या गेल्या. आता दोन बॉल आणि तीन धावांची गरज. कंपल्सरी चेसिंग आणि हा या स्पर्धेचा नियम. दोन बॉल तीनची गरज. दोन बॉल आणि तीनची गरज आहे जिंकण्यासाठी.
दोन बॉलमध्ये तीन धावांची गरज. मॅच लगेचच चालू करा. अमर मराठे स्ट्रायकिंग एंडला. एखादा बॉल निर्धाव आला तर मात्र शेवटच्या बॉलवरती मात्र प्रेशर निर्माण होऊ शकतं. इथे पहा काय घडलंय. एक चेंडू आणि तीन धावांची गरज. सुरुवातीचे चार बॉल मात्र खराब राहिले अजय रबाडा याच्यासाठी, परंतु एक चेंडू मात्र या मॅच मध्ये पूर्णपणे कमबॅक करून देणारा ठरलाय. एक बॉल आणि तीन धावांची गरज. काटेकी टक्कर, दोन दादा संघ दादा चषकामध्ये एकमेकांच्या विरोधात दादागिरी करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादा चषक दोन हजार चोवीस चा मानकरी कोणता संघ ठरणार हे सांगून जाणारा शेवटचा बॉल शिल्लक. गुडे की मराठेवाडी, मराठेवाडी की गुडे हे सांगून जाणारा शेवटचा बॉल. अजय रबाडा की अमर मराठे, अमर मराठे की अजय रबाडा. शेवटचा बॉल, एक बॉल तीन धावा. हो माय गॉड, काय घडलंय? चुकी करताना पाहायला मिळालाय अजय रबाडा. महत्वाच्या क्षणी मात्र अवांतर चेंडू फेकलाय. आता एक बॉल आणि दोन धावांची गरज. एक बॉल दोन धावा. मराठेवाडी की गुडे, गुडे की मराठेवाडी, अजय रबाडा की अमर मराठे, अमर मराठे की अजय रबाडा. दादा चषक या फायनलच्या मॅच मध्ये कोणता संघाची दादागिरी येते राहणार हे सांगून जाणारा शेवटचा बॉल. हे चले गेंदबाज आणि इथे मात्र डॉट बॉलची समाप्ती आणि सामना मात्र इथे जिंकलाय टीम आसुबाई इलेव्हन गुडे या टीमनं हा सामना जिंकलाय. सामना जिंकलाय टीम आसुबाई इलेव्हन गुडे या टीमनं. आणि या लगेचच या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम लगेचच या ठिकाणी घेण्यात येईल.